नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या पुढाकाराने कामगारांना गृह उपयोगी वस्तूंचे वाटप. महाराष्ट्रातील कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र इमारत बांधकाम व इतर मंडळ यांच्याकडून कामगार बांधवांना गृह उपयोगी वस्तू किट संचाचे आज वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे संस्थापक व अध्यक्ष महादुसिंग महेर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शशिकांत कांबळे, ट्राफिक सेल जिल्हाध्यक्ष दत्ता माळेकर आणि आरपीआय महिला जिल्हाध्यक्ष मीनाताई साळवे, तेजश्री आंगणे, छायाताई कांबळे, वंदना राजपूत, मनीषा सोनकर, स्वाती कदम, वैशाली जाधव, जयश्री माने, अनिता राजपूत, एकता कामगार संघटनेचे अध्यक्ष संजय ठोंबरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीव माने, पेंटर नाका अध्यक्ष नवनाथ माने, खानदेश अध्यक्ष लोटन ठाकरे, गणेश चौधरी, अध्यक्ष कौतिक बदल, हिरा चव्हाण, अनिल राठोड, किसन झरपला, अशोक राठोड, गणेश महाजन, संतोष साबळे, भास्कर गवळी, रामेश्वर शेजूळ, किशन अवचार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या कल्याणासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असून संघटनेच्या सामाजिक बांधिलकीचे हे उत्तम उदाहरण आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
या संघटनेतर्फे या संघटनेचे अध्यक्ष माननीय राणाजी आणि त्यांची सगळी टीम आणि प्रशासन यांच्याकडून आज आपलं साहित्याचं वाटप म्हणजे भांड्याचं किट वाटप गर्भवती महिलांना आणि या सगळ्या बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत, त्या सर्वांना हे किट मिळाले आज. खरं म्हणजे दिवाळीच्या मागं पुढं थोडंसं झालं, पण ही दिवाळीची गिफ्टच आहे त्यांच्यासाठी, कारण सर्वसामान्य कुटुंबाला एवढं मोठं महत्त्वाचं भांड्याचं किट मिळणं म्हणजे तिच्या घरात काय आनंद असतो ते सर्वसामान्य घरातली महिलाच एक सांगू शकते. आणि राणाजी असतील, त्यांची टीम असेल, हे अनेक वेळेला हे असे कार्यक्रम, स्तुत्य कार्यक्रम राबवित असतात. आमच्या त्या कामगार आयुक्त क्षीरसागर मॅडम आहेत, त्यांचंही यांना खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य असतं. आणि आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही सगळे जिल्हाभर या भारतीय जनता पार्टीच्या युनियन ज्या आहेत, कामगार युनियन, यांच्यामार्फत असा आम्ही कार्यक्रम करत असतो आणि खूप चांगला कार्यक्रम आहे. गरजवंताला गरजेच्या वेळेस मदत करणं हे भारतीय जनता पार्टीच्या समाजकारणातून लक्षण आहे. आम्ही ऐंशी टक्के राजकारण न करता तीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, आणि ज्या ज्या वेळेस करायचं असतं त्याच्याच वेळेस आम्ही बाकीच्या गोष्टी करतो. अन्यथा आम्ही इतर वेळेला फक्त समाज क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये लोकांना जेवढी मदत करता येईल, मग पूरग्रस्तांना मदत असेल, शेतकऱ्यांना मदत असेल, सर्वसामान्य महिलांना मदत असेल, किंवा ज्यावेळेस कोरोना संकट होतं त्यावेळेस कोरोना काळामध्ये जी मदत असेल, या मदतीचा ओघ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून नेहमी चालू असतो. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हे माहिती आहे की आपण संघटनेचं काम हे लोकांसाठी करतो.
ज्यावेळेस दिवाळी असते, दिवाळीमध्ये एखाद्या गृहिणीला साधं एखादं प्लास्टिकचा डब्बा मसाल्याचा ज्यावेळेस तिला एक भेट म्हणून देते एखादी घरगुती महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात, तर ती महिला खूप आवडीने तो प्लास्टिकचा डब्बा आपल्या घरी घेऊन जाते आणि तो दुसरी कुठे ठेवत नाही. ती ती शो तिचा जो शोकेश असतो ना, त्या शोकेशमध्ये तो प्लास्टिकचा डब्बा ठेवते. आज या रा कामगार संघटनेच्या माध्यम काय हक्काची मजदूर संघटनेच्या माध्यमातून राणा साहेबांनी व त्यांच्या संपूर्ण टीमने जो काही सपोर्ट, जो काही आशीर्वाद आणि जी काही प्रेरणा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपले रवींद्रदादा चव्हाण, शशिकांत कांबळे आणि नंदू परब यांच्या सहकार्याने राणा शेठचं वर्चस्व आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं वर्चस्व ह्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचतंय आणि संपूर्ण महिलांच्या एक गृहिणीला ज्यावेळेस संपूर्ण किट मिळते तिला खूप तिचा आनंद गगनात मावत मावत नसतो. कोणतीही महिला ज्यावेळेस एखादं भांडं ज्यावेळेस तिच्या हातामध्ये पडतं, भलेही तिच्याकडे किती संसार असेल, पण ज्यावेळेस तिला माना सन्मानाने एखाद्या वस्तू मिळते ना, तिला खूप हर्ष आनंद होतो. तर असा संपूर्ण महिलांना त्या त्यांच्या हर्षाला मी सलाम करते आणि जी कोणी महिला जिला पहिला क्रमांक लागलाय तिचं कौतुक करते. असेच पहिला क्रमांकाच्या माध्यमातून गोरगरिबाच्या घरापर्यंत ही किट पोचली पाहिजे हा उद्देश भारतीय जनता पक्षाचा आहे की कोणीही गरीब राहता कामा नये. तर खरोखर जोपर्यंत आपल्या सर्वांच्या डोक्यावर आपल्या रविदादाचा हात असेल तर मला नाही वाटत आपण कोणी गरीब राहू. इथेच थांबते.
आज भा भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी तसंच हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटना यांच्यातर्फे आपण आज अडीचशे लोकांना भांडी किट वाटप करतो आहे. हे सगळे गोरगरीब नाका कामगार आहे, यांच्यासाठी आपण एक कामगारासाठी एवढी मेहनत घेतो ना महानगरपालिकेपासून तर सगळ्यापर्यंत, पण याच्यासाठी आपल्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी, रविदादा आणि कांबळेदादासारखे नंदूदादा हे सगळे टीम आपल्या पाठीमागं उभी आहे. त्याच्यामुळं आपलं कोणतंही काम महानगरपालिकेत असू द्या, कामगार आयुक्ताकडे असू द्या, कोणतंही काम आपलं थांबत नाही. कारण की भारतीय जनता पार्टीचा एक उद्देश आहे की ही जी योजना आहे तळातल्या तळातल्या जो गोरगरीब कामगार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि ती योजना आपण पोहोचूया आणि आपण पोहोचल्याशिवाय शांत बसत नाही आणि आपल्या प्रत्येक कामगाराला याचा न्याय मिळवून देणं हा संघटनेचा हेतू आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पण हेतू आहे. याचा मागं मी एकटाच नाही आहे, आपले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे माने साहेब, तसेच आपले इथं मीनाताई आहे, वंदनाताई आहे, राजपूतताई आहे, रामेश्वर शेजूळ आहे, बरेचसे कामगार आहे असे. आणि आमची मेन सगळ्यात लाडकी लाडकीताई आमची आंगणेताई यांचा तर सगळ्यांना कसं घेऊन चालायचं आता आंगणेताईकडून शिकायला पाहिजे. खरोखर सगळ्या कामगारांचं आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जे काही मी आहे भारतीय जनता पार्टीमुळं आणि ह्या कामगारामुळं यांची सेवा कर करायला मला मौका दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद भारतीय जनता पार्टीचा आणि कामगारांचं पण. या काही काही तुम्ही बोला.
या जे आमच्या हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेतर्फे जे आज गोरगरिबांना किंवा आमच्या गरजू कामगारांना भांड्याचं किट वापरत वाटत आहे, या संघटनेमध्ये आमचे नाना शेठ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवन माने, मी आणि शेजूळ साहेब, त्याचबरोबर आमच्या संपूर्ण टीमनं हे गोरगरिबासाठी जी संघटना लढली आणि आज दिवाळीला आम्ही जी म्हणजे भाऊ बहिणीला गिफ्ट देतोय असं समजूनच त्याचबरोबर इथून पुढे सुद्धा आमचा कार्यक्रम होत राहील आणि सर्वांचं या कार्यक्रमाला सहकार्य लाभतो, त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन.